DNA news Nashik, शोध सत्याचा.
वाचाळवीरांचं करायचं काय? वाचाळवीरांचा, वाचाळवीरांचा.
रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी लोकमान्य टिळकांनी शोधून काढली आणि शिवजयंती उत्सव सुरू केला, असं वादग्रस्त विधान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलं. यामुळे मोहन भागवत यांच्या या वक्तव्याचा नाशिकमधील महात्मा फुले जयंती उत्सव समितीकडून कडाडून निषेध केला जातोय. 1818 साली रायगड इंग्रजांनी जिंकला. यानंतर 1869मध्ये महात्मा ज्योतिबा फुले हे रायगड किल्ल्यावर गेले आणि त्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला. महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा लिहिला. तसेच रायगड येथील समाधीच्या जीर्णोद्धारासाठी चळवळ सुरू केली. याचे अनेक संदर्भ इतिहासकारांच्या पुस्तकांमध्ये आजही आहेत. यामुळे मोहन भागवतांनी केलेलं वक्तव्य चुकीचं असून त्यांनी अभ्यास करूनच वक्तव्य करावं, असं आवाहन यावेळी करण्यात आलं. तसेच मोहन भागवत यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ यावेळी घोषणाबाजी करण्यात आली.
काल सरसंघचालक मोहन भागवतजी यांनी पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये वक्तव्य केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही टिळकांनी शोधली होती. पण आज आम्ही महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने या वक्तव्याचा जाहीर निषेध करत आम्ही भागवत साहेबांना हे सांगू इच्छितो की 1874 साली क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी रायगडवर जाऊन ही छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी तिथं शोधून व सार्वजनिक शिवजन्मोत्सव हे चालू केलं होतं 1874 साली व तेव्हापासून ते चालू झालेलं आहे. हे इतिहासात त्याची नोंद आहे. याची त्यांनी हे करून आम्ही आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने नाशिक शहरात त्यांचा जाहीर निषेध करतोय.
दरम्यान नाशिकच्या पंचवटी येथील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यासमोर महात्मा फुले जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे, तेजश्री काठे, शरद मंडलिक, शंतनू शिंदे, भास्कर जेजूरकर, रामेश्वर साबळे, सतीश गायकवाड, किशोर भास्कर, सचिन खोडे, रवींद्र शिंदे, महेश ढोले, संदीप खैरे, नाना पवार, विनोद डोके, रमेश गीते, ज्ञानेश्वर सोमासे, सुभाष काटे, शरद अभंग, दादाजी आहिरे यांच्यासह महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव समितीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.